नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे Shree Swami Samarth. मित्रांनो, पंधरा ते एकतीस ऑगस्ट दरम्यान कसे असेल मकर राशीचे राशी भविष्य, कसे असतील हे दिवस मकर राशीच्या लोकांसाठी? तुमची किंवा तुमच्या जवळच्या व्यक्तींची मकर राशी असेल तर तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण पाहावा. या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला पंधरा ते एकतीस ऑगस्ट दरम्यानचे मकर राशीचे संपूर्ण राशी भविष्य सांगणार आहे. मकर राशीच्या लोकांसाठी पंधरा ते एकतीस ऑगस्ट हा काळ विशेष परिवर्तन घेऊन येत आहे. तुमच्या राशीचा स्वामी शनी या काळात अकराव्या भावात गोचर करत आहे, ज्यामुळे दीर्घकाळ प्रलंबित असलेली कामं पूर्ण होण्याची शक्यता आहे. गुरु पाचव्या भावात असल्यामुळे नशिबाची साथ आणि कौटुंबिक यश तुम्हाला मिळेल, बौद्धिक यश तुम्हाला मिळेल. मंगळ सहाव्या भावात असल्याने कामाच्या ठिकाणी स्पर्धा वाढेल, पण तुम्ही तुमच्या जिद्दीमुळे आणि मेहनतीमुळे सर्वांना मागे टाकाल. राहू तिसऱ्या भावात असल्यामुळे अचानक प्रवास, नवीन संपर्क आणि नेटवर्किंग यामुळे फायदा होईल. एकूणच हा काळ कष्ट आणि त्याच्या फळांचा आहे. करिअरच्या दृष्टीने मकर राशीसाठी हा काळ निर्णायक आहे. नोकरी करणाऱ्यांना वरिष्ठांकडून कामगिरीची दखल घेतली जाईल आणि महत्त्वाच्या जबाबदाऱ्या दिल्या जातील. काहींना बढती किंवा पगारवाढीची संधी मिळेल. वीस ते सत्तावीस ऑगस्ट दरम्यान विशेष प्रगतीचे योग आहेत. व्यापाऱ्यांसाठी हा काळ नवीन करार, भागीदारी आणि परदेशी संपर्कामुळे फायदेशीर ठरणार आहे. मात्र भागीदारीत पारदर्शकता ठेवणं अत्यावश्यक आहे, अन्यथा वाद होऊ शकतो. आर्थिक स्थितीबाबत या काळात पैशाचा प्रवाह चांगला राहील. अठरा ते सव्वीस ऑगस्ट दरम्यान अचानक धनलाभ किंवा थकबाकी वसूल होण्याची शक्यता आहे. ज्यांनी पूर्वी गुंतवणूक केली आहे त्यांना आता फायदा होईल. मात्र अठ्ठावीस ते एकतीस ऑगस्ट दरम्यान खर्च अचानक वाढतील, विशेषतः घर, आरोग्य, प्रवासावर. त्यामुळे पैशाचं योग्य नियोजन करणं आवश्यक आहे. नातेसंबंधाच्या संबंधाच्या दृष्टीने हा काळ मिश्र आहे. विवाहितांसाठी जोडीदारासोबत गोडवा आणि एकमेकांच्या कामात सहकार्य दिसून येईल. वीस ते सत्तावीस ऑगस्ट दरम्यान लहान सहान गोष्टींवरून वाद होण्याची शक्यता आहे. प्रेमसंबंधात असणाऱ्यांना नातं अधिक दृढ करण्याची संधी मिळेल. अविवाहितांसाठी विवाहाचा किंवा नवीन नात्याचा प्रस्ताव येण्याचे योग आहेत. कौटुंबिक जीवनात घरातील वडीलधाऱ्यांचा सल्ला उपयोगी पडेल. आरोग्याच्या दृष्टीने हा काळ थोडीशी शारीरिक थकवा, पचन संस्थेशी संबंधित त्रास किंवा गुडघेदुखी जाणवू शकते. विशेषतः तेवीस ते एकोणतीस ऑगस्ट दरम्यान आरोग्याकडे दुर्लक्ष करू नका. नियमित व्यायाम, योग आणि योग्य आहार घेतल्यास त्रास कमी होईल. मानसिक तणाव टाळण्यासाठी ध्यानधारणा तुमच्यासाठी फायदेशीर ठरणार आहे. या काळात अनपेक्षित बदल होतील. जुन्या कामातील यश, नवीन ओळखीमुळे करिअरमध्ये प्रगती, परदेश किंवा बाहेरगावी प्रवासाचे योग, तसेच एखाद्या महत्त्वाच्या स्वप्नपूर्तीसाठी योग्य संधी मिळेल. विद्यार्थ्यांसाठी हा काळ विशेष शुभ आहे. स्पर्धा परीक्षा किंवा प्रोजेक्टमध्ये यश तुम्हाला मिळणार आहे. मकर राशीच्या लोकांसाठी पंधरा ते एकतीस ऑगस्ट हा काळ तुमच्यासाठी मेहनत, संधी, आर्थिक प्रगती आणि महत्त्वाचे बदल घेऊन येत आहे. संयम, धैर्य आणि योग्य निर्णय यामुळे तुम्ही मोठे यश मिळवू शकतात.
हे होते मकर राशीचे संपूर्ण पंधरा ते एकतीस ऑगस्ट दरम्यानचे राशी भविष्य. तुम्हाला माहिती कशी वाटली आम्हाला नक्की कळवा आणि माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Shree Swami Samarth.